नमस्कार मंडळी, तर कसे आहात? सगळ्यात आधी सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. नवरात्री सुरू आहे, सगळ्यांचे नऊ दिवस उपवास आहेत, सकाळ संध्याकाळ उपवास आहे. तर भरपूर तुम्ही साबुदाणा, आपली वरई, त्याचं भगर बनवून ठेवली असेल, बटाटे आणून ठेवले असतील, शेंगदाणे आणून ठेवले असतील, हे सगळं आपल्या पोटात जाणार आहे. आणि हे पचायला थोडंसं जड आहे. आपण जेव्हा नॉर्मली वजन कमी करत होतो तेव्हा वेगवेगळे वेट लॉस ड्रिंक घेत होतो. वेट लॉस ड्रिंक म्हणण्यापेक्षा डिटॉक्स ड्रिंक घेत होतो, ज्याच्यामुळे आपली बॉडी डिटॉक्स व्हायची. पण आता उपवासामध्ये प्रश्न पडतो, हे खायचं का ते खायचं. त्यासाठी मी तुम्हाला वेगवेगळे डिटॉक्स ड्रिंकचे ऑप्शन देणार आहे. कारण हे साबुदाणा, वरई, बटाटा, शेंगदाणे हे पचायला जड असतात आणि हे जे जड अन्न आहे ते पचायला वेळ लागतो, त्यामुळे सकाळी पोट साफ व्हायला सुद्धा त्रास होतो. शिवाय वजन कमी करायचं असेल तर सकाळी आपलं जे श डिटॉक्सिफिकेशन शरीराचं झालं पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला एक तीन ते चार डिटॉक्स ड्रिंक दाखवणार आहे, जे उपवासाला पण चालतात आणि तुम्ही रेग्युलरसुद्धा घेऊ शकता. कारण बाकीचं जर बघितलं तर ओवा उपवासाला चालत नाही, मेथीदाणे उपवासाला चालत नाहीत आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा पदार्थ वेगवेगळ्या ठिकाणी चालतो. जसं की कुठं कोथिंबीर चालते, कुठं चालत नाही, कुठं जिरे चालते, कुठं चालत नाही, कुठं मला असं वाटतंय हां फळं तर सगळी खाल्ली जातात. तर अशीच मी ड्रिंक घेऊन आलेली आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे पुढं रेसिपीमध्ये. त्याआधी डिटॉक्सिफिकेशन झाल्यामुळे तुम्हाला ना पोटाचा कोणताही त्रास होणार नाही. साबुदाणा पचायला जड असतो, तुम्हाला माहिती आहे. नऊ दिवस नऊ नऊ त्रिक सत्तावीस वेळा आपल्याला खायचं आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. कोणतंही टायमिंगला पोट रिकामं ठेवायचं नाही, प्रॉपर झोप घ्यायची व्यवस्थित, भरपूर पाणी प्यायचं आहे, चालायचं आहे, देवाची पण काय म्हणतो आपण, देवाची पण आराधना करायची, देवीची पण भक्ती सगळं करायचं आहे, देव वगैरे सगळं करायचं आहे, स्वतःच्या शरीराची पण काळजी घ्यायची. चेहरा पण तुमचा सुरकतल्यासारखा झाला नाही पाहिजे किंवा तुमच्याकडे बघून वाटलं नाही पाहिजे की उपवासावर शरीराचा शरीरावर उपवासाचा एवढा मोठा परिणाम झाला आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला आता ड्रिंक दाखवते, ते बघा, त्याची रेसिपी दाखवते. तर पहिल्या डिटॉक्स ड्रिंकसाठी मी इथं मध घेतलेला आहे. डिटॉक्स ड्रिंक म्हणा, हर्बल टी म्हणा, काम त्याचं डिटॉक्सिफिकेशन किंवा पचन करण्यासाठी, शरीराचं पचन होण्यासाठीच आहे. तर या कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचाच मी मध घेतलेला आहे. थोडासा अशक्तपणा आल्यासारखा वाटतो, कारण काही लोक नाश्ता स्किप करतात, नाश्ता स्किप करायचा नाही.
आणि लिंबू घेतात ना
आणि याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे आपल्याला आणि हे आपल्याला उपाशी पोटी सकाळ सकाळी प्यायचं आहे. जसं आपलं नॉर्मली आपण घेतो ना हर्बल टी, तसंच घ्यायचं आहे.
तिकडचे दोन्ही गॅस
चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जास्त गरम गरम प्यायचं नाही आहे, आपल्याला कोमट पाणी प्यायचं आहे. आता दुसरं डिटॉक्स ड्रिंक म्हणजे कोमट पाणी घ्यायचं आहे दुसऱ्या दिवशी. हे वेगवेगळे घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त लिंबू पिळून प्यायचं आहे आपल्याला. ज्याला मध पिल्यावर नाही आवडत आहे त्यांनी लिंबाचं पाणी पिले तरी चालेल, पण कोमटच पाणी घ्यायचं आहे, जास्त गरम प्यायचं नाही आहे. हे पाणी गरम आहे, कोमट करूनच प्यायचं आहे. त्याच्यातच मी तसंच लिंबू टाकलेलं आहे. आता हे जिरं आहे, याला मी रात्रभर पाण्यात ठेवलं होतं, बघा कसं कलर आलेला आहे.
रात्रभर ठेवले, याला उकळून घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर.
ह्याला फक्त एकच उकळी आपल्याला आणायची आहे.
हे पण उपवासाला चालतं.
जिऱ्यामुळं पूर्ण तुमचं व्यवस्थित बॉडी पचायला मदत होते, म्हणजे जे काय तुम्ही खाल्लंय ते पचायला मदत होते.
असं असं बोलायचं असतं आपलं रेकॉर्ड.
काही ठिकाणी जिरे खात नाहीत उपवासाला, ज्यांच्याकडे खातात त्यांनी हे जिऱ्याचं पाणी घेतलं तरी चालतं. आमच्या साईडला सुद्धा जिरे खातात. आता बघा कोमट पाणी करून घेतलेलं आहे, फक्त एक उकळी काढून घेतलेलं आहे. हे आहे तिसरं आपलं हर्बल टी जिऱ्याचं पाणी. हे तुम्हाला हे सुद्धा तुम्हाला उपाशी पोटीच घ्यायचं आहे, अजिबात सुद्धा हे करायचं नाहीये, एकदम गरम पाणी प्यायचं नाही, कोमटच पाणी प्यायचं. आता चौथं जे बनवतोय ते आपण बनवतोय आल्याचं पाणी. आता ह्याच्यामध्ये सुद्धा एक आल्याचं पाणी आपल्याला आलं चांगलं उकळून घ्यायचंय. तुम्ही त्याला रात्रभर जरी ठेवलं पाण्यात आणि सकाळी उकळून घेतलं तरी चालतं, पण इथं मी डायरेक्टच उकळून घेत आहे.
असं असं एवढं बोलायचं.
त्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तुमची त्वचा आहे ती खूप सुंदर दिसणार आहे किंवा सुरकुत्या वगैरे येत नाहीत. असे जर हर्बल टी तुम्ही घेतल्या तर तर नक्की तुम्ही ह्या चारमधला एक ऑप्शन रोज वापरा. म्हणजे आज हा तर उद्या तो, तर म्हणजे नाही का आलटून पलटून वापरा. तर बघितले याच्यामुळे तुमचं शरीर जे आहे ते व्यवस्थित राहणार आहे, तुमचे टॉक्झिन्स आहेत ते सगळे बाहेर प पडणार आहेत. म्हणजे साबुदाणा म्हणा किंवा आपली वरई म्हणा, हे पचायला जड असतात, त्यामुळे शरीरामध्ये जे काही घातक पदार्थ आहेत आपल्या शरीरामध्ये ते सगळे बाहेर पडणार आहेत. सकाळी पोटदुखीचा त्रास किंवा पोट साफ होण्याचा त्रास होणार नाही, कुणाला पाईल्सचा त्रास असेल तो होणार नाही, त्यासाठी भरपूर पाणी घ्यायचं आहे. नॉर्मली ह्या दिवसांमध्ये पाईल्सचा त्रास भरपूर जणांना होतो, तो त्रास होऊ नये म्हणून सुद्धा तुम्ही हे डिटॉक्स ड्रिंक पिऊ शकता. आपण जे बाकीचे डिटॉक्स ड्रिंक पितो त्याच्यामुळे मसाल्यांमुळे थोडीशी उष्णता वगैरे होते ज्यांना उष्णतेचा त्रास आहे, पण ह्या बाकीच्या ड्रिंकमुळे कोणतीही उष्णता वगैरे होत नाही. प्रत्येकाचे वेगवेगळे फायदे आहेत, प्रत्येक ड्रिंक उपवासाला चालतं, त्यामुळे तुम्ही नक्की हे ड्रिंक घ्या. नऊ दिवस अलटून पलटून घ्या, एक दिवस हे एक दिवस ते, एक दिवस जिऱ्याचं पाणी, एक दिवस आल्याचं पाणी, एक दिवस लिंबू पाणी, एक दिवस मधाचं पाणी. आता मधाचं पाणी, मध, लिंबू आणि कोमट पाणी पिल्यावर थोडंसं ज्यांना वाटते अशक्तपणा आलाय, अशक्तपणा ॲक्च्युली येत नाही, काही काही लोक नाश्ता स्किप करतात त्याच्यामुळे अशक्तपणा वाटतो. नाश्ता हा स्किप करायचा नाहीये. नाश्त्यासाठी सुद्धा मी उद्या तुम्हाला खूप अशी छान साधी सोपी पाच मिनिटात बनणारी रेसिपी घेऊन येणार आहे, ती सुद्धा उद्या नक्की जाऊन बघा. चला तर मग बाकीचं एवढंच बोलायचं होतं. Thank you, bye bye. मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, चांगलं राहा, चांगलं वागा. नवरात्री आहेत, कुणाला काही वाईट बोलू नका, कुणाबद्दल वाईट चिंतू नका, सगळं चांगलं हो विचार करा, सगळं चांगलं होईल. Bye bye.